मी सर्जेराव सोनवडेकर, वनपरिक्षेत्र अधिकारी, सांगली. सध्या सांगलीमध्ये बिबट्याचा वावर असल्याच्या बातम्या येत आहेत. दिनांक 14/11/2025 रोजी बिबट्याच्या पाऊलखुणा वन विभागाला आढळून आल्या आणि त्यानंतर वन विभागाने त्या ठिकाणी जलद कृती दल आणि वनकर्मचारी यांच्या माध्यमातून सदर ठिकाणी कर्मचारी तैनात करून त्या परिसरामध्ये गस्त करत बिबट्याच्या हालचालींचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दिनांक 16/11/2025 रोजी मध्यरात्री भारती हॉस्पिटलच्या समोर बिबट्या आल्याची बातमी मिळाली आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी, पोलीस यांच्या संयुक्तरित्या संपूर्ण परिसराची तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर सर्व ठिकाणी गस्त करण्यात आली, परंतु प्रत्यक्षदर्शी बिबट्या आढळून आला नाही. वन विभागाचे कर्मचारी, जलद कृती दल आणि पोलीस हे सर्व या बिबट्याच्या वावराबद्दल सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत आणि या सर्व परिसरामध्ये गस्त सुरू आहे. सध्या एआयच्या माध्यमातून काही लोक चुकीच्या अफवा पसरवत आहेत, काही चुकीचे फोटो व्हायरल करत आहेत. त्यामुळं नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तरी आमचं वन विभागामार्फत सर्व नागरिकांना आवाहन आहे की अशा खोट्या अफवावर विश्वास ठेवू नका. वन विभागाचे कर्मचारी या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत, गस्त करत आहेत. त्यामुळे कुणीही चुकीच्या गोष्टीवर विश्वास ठेवू नये आणि वन विभागाला सहकार्य करावे.